त्यांचा हा प्रचार सुरू सुरू आहे. काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे तुमच्या प्रचाराची सुरुवात झाली आहे आणि कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद पाहायला मिळतो?
आम्ही बेसम सागर इकडे आहोत. हा चौथी गल्ली आहे, सहा नंबर गल्ली आहे आणि आम्ही तिसरी, चौथी, पाचवी आणि आता सहाव्या गल्लीमध्ये आलेलो आहेत. आणि जशी जशी रॅली पुढे जात आहे तसं तसं लोक लोक you know त्यातून रॅलीमध्ये जॉईन होत आहे आणि आपण बघू शकता की एक खूप मोठा जनसमुदाय आज आमच्याबरोबर चालत आहे आणि लोकांचं प्रेम आहे, लोकांचा विश्वास आहे या अपक्ष उमेदवारावर. डेफिनेटली खूप सारे लोक आम्हाला म्हणत आहे की मॅडम तुम्ही पुढे व्हा, आगे बढ़ो, हम आपके साथ है. और एक एक चांगला उत्साह बघायला मिळत आहे.
आज आपण आहोत मुंबईच्या अ, चेंबूर विभागामध्ये. आज या ठिकाणी अ, ज्योत्स्नाताई आपल्याला सगळ्यांना भेट देण्याकरिता या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते देखील त्यांच्या सोबत आहेत. ज्योत्स्नाताई, काय सांगाल, दोन हजार विधानसभा आहे, आपण निवडणुकीला उभे आहात.
ही जी निवडणूक आहे खूप स्पेशल आहे, कारण या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचं भवितव्य ठरणार आहे.
अ,
दोन पार्ट्यांमध्ये, शिंदे गट आणि उबाठा गट मध्ये खूप सारी त्यांच्यामध्येच घमासान चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यासारखे एज्युकेटेड अपक्ष उमेदवारसुद्धा उभे राहिलेले आहेत. आणि आता एक खूप चांगला एक गोष्ट अशी असणार आहे की जनता आता कुणाला न्याय देते, कुणाला निवडते हे बघणं खरोखर एक आश्चर्याचं काम असेल.
ज्योत्स्नाताई, असं वाटतं का लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकली जाते, कारण अ, जे सामाजिक कार्य करायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून होत नाही?
धर्माचं राजकारण चाललेलं आहे, लोकांच्या सुवि सुख सुविधांकडे कुणाचंही लक्ष नाही आहे आणि सगळे राजकारणी आपल्या राजकारणामध्ये आणि स्वतःची पोटं भरण्यामध्ये व्यस्त आहेत. आणि खरोखर आज जेव्हा मी झोपडपट्ट्यांमध्ये फिरते किंवा आज जेव्हा माझ्या कुर्ल्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जेव्हा मी फिरते तेव्हा कळतं की खरोखर लोक दुःखी आहेत. पाण्यासाठी, रोडसाठी, टॉयलेटसाठी, आरोग्याच्या सुविधेसाठी, शिक्षणासाठी आज लोक रडत आहेत. लिटरली माझ्या आया बहिणींच्या डोळ्यामध्ये पाण्यासाठी पाणी येत आहे. आणि आज जर दहा दहा वर्ष सत्ता भोगूनसुद्धा आज आमच्या आमदारांना जर त्या जनतेकडे बघायला वेळ नसेल तर नक्कीच आता हे चित्र बदललं पाहिजे. आणि
एक मिनिट, एक मिनिट.
जे समाजसेवक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे तुम्ही ज्योत्स्ना जाधव यांना सपोर्ट करत आहात, काय सांगाल?
अ, सर्वात प्रथम तर अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संपूर्ण महामानवांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन. व इथे सर्व जमलेले ज्येष्ठगण आणि संपूर्ण ताईंचे सपोर्ट सिस्टम, या सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि अस्सलाम वालेकुम. आज आपण तर या ठिकाणी पेस्तन सागर टिळकनगर या ठिकाणी कुर्ला विधानसभेच्या ह्या रॅलीमध्ये आपण सगळे उपस्थित आहात. आपण पाहत आहात जे यंग युथ आहेत, ज्या यंग युथ लोकांनी ज्या मोठ्या संख्येने इथं ताईंना प्रतिसाद दिलेला आहे, हा प्रतिसादच सांगतोय की ताई यावेळेस हंड्रेड अँड वन पर्सेंट जिंकून येणार आहे.